हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आंब्याचा सीझन सुरू होताच आपल्याला आठवण येते ती मँगो मस्तानीची. तर आज मी इथे झटपट तयार होणारी कमीत कमी साहित्यामध्ये मँगो मस्तानीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मँगो मस्तानी करण्यासाठी आपल्याला आंबा कोणता घ्यायचा, तर इथे मी घेतलेला आहे गुरवबंधू यांच्याकडून अस्सल चवीचा रत्नागिरीचा हापूस आंबा, जो आहे 100% नैसर्गिकरित्या पिकवलेला. आणि तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर यांचे जे आंबे आहेत ते संपूर्ण पुणे शहरामध्ये यांची घरपोच सेवा उपलब्ध आहे. तर मग आपली ऑर्डर आजच बुक करा. तर इथे मी 2 आंबे घेतलेले आहेत. सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, हे आंबे स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत आणि याच्या आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहेत. तर इथे सगळ्यात अगोदर मी एक आंब्याचा वापर करणार आहे आणि जशी गरज लागेल तसा दुसरा आंबा देखील चिरून घेणार आहे. तर हा जो आंबा आहे याला भरपूर असा गर असतो आणि गोडीलाही फारच छान असतो, त्यामुळे हाच आंबा मी नेहमी वापरते. आज आपण इथे जी मँगो मस्तानीची रेसिपी पाहणार आहोत ती अगदी बाहेर मिळते तशीच्या तशी बनणार आहे. फक्त आपल्याला एकदम चवीचा असा आंबा निवडून घ्यायचा असतो, त्यामुळेच इथे मी हापूस आंब्याचा वापर केला आहे. तर इथे या पद्धतीने मी सगळ्यात अगोदर फोडी करून घेणार आहे आणि या फोडी आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत. तर सगळ्यात अगोदर इथे मी एक वाटी इतक्या फोडी काढून घेतलेल्या आहेत. तर इथे पाहू शकता कलरही खूपच सुंदर आहे. तर आता काय करायचं आहे, आपल्याला यातल्या अर्ध्या फोडी मिक्सर जारमध्ये काढून घ्यायच्यात आणि अर्ध्या फोडी आपल्याला वरती डेकोरेट करण्यासाठी वापरायच्या आहेत, त्यामुळे या अर्ध्या फोडी मी ठेवून देणार आहे. तर इथे पाहू शकता एवढ्या साधारण मी फोडी ठेवून देणार आहे. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला ठेवायच्या असतील तरच ठेवा, नाहीतर सगळ्या फोडी वापरल्या तरी काही हरकत नाही आहे. यामध्ये मी 2 स्कूप इतकं व्हॅनिला आईस्क्रीम घालून घेतलेलं आहे आणि यामध्येच आपल्याला थंड असं दूध घालून घ्यायचं आहे. तर दूध वापरताना मी गरम करून थंड केलेलं आहे रूम टेम्परेचरला. आता हे मिक्सरमध्ये आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मस्त असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. तर इथे पाहू शकता अगदी कमीत कमी आणि झटपट तयार झाली इथे आपली मँगो मस्तानी. तर आता आपण सर्विंग करून घेऊया. तर इथे मी ग्लास घेतलेला आहे. आता यामध्ये आपण ज्या सगळ्यात अगोदर फोडी ठेवल्या होत्या त्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. तर एक साईडला मला थोडासा ग्लास रिकामा वाटला, त्यामुळे मी आणखी थोड्याशा फोडी यामध्ये घालून घेतल्या आणि आपण जे मँगो मस्तानी तयार केलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता खूपच क्रीमी झालेला आहे. आईस्क्रीममुळे याला छान असा थिकनेस पण आलेला आहे. बरं, मिक्सरमध्ये फिरवत असताना त्यामध्ये मी ज्या आंब्याच्या फोडी आहेत त्या जास्त बारीक केलेल्या नाही आहेत, थोड्या थोड्या फोडी ठेवलेल्या आहेत. म्हणजे आपण जेव्हा मँगो मस्तानी पिऊ तेव्हा त्या छान लागतात, त्यामुळे मी मध्ये मध्ये फोडी ठेवल्यात.
तुम्हाला जर आवडत नसतील तर एकदम बारीक असं मिक्सरमध्ये तुम्ही फिरवून घेऊ शकता. आता यामध्ये मी व्हॅनिला आईस्क्रीमचे 2 स्कूप घालून घेतलेत आणि आंब्याच्या फोडी डेकोरेट करून घेतलेल्या आहेत. आता आवडीनुसार ड्राय नट्स घालून घ्यायचे आहेत. मी काजू, पिस्ता आणि बदामने गार्निशिंग करून घेतलेलं आहे. तर इथे पाहू शकता इन्स्टंट असं आपलं इथे मँगो मस्तानी तयार झालेलं आहे. तर हे मँगो मस्तानी जर तुम्ही कोणाला बनवून दिलं तर कोणाला कळणार देखील नाही की हे आपण घरी बनवलेलं आहे. इतकं क्रीमी आणि इतकं टेस्टी तयार झालेलं आहे. तर इथे तुमच्या लक्षात आलंच असेल, बाहेर मिळणारी महागातली महाग मँगो मस्तानी आपण घरच्या घरी कशी तयार करू शकतो. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी ट्राय करत असाल तरी परफेक्ट अशी बनणारी ही मँगो मस्तानी आहे. इतकी साधी सिंपल आज मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर मँगो सीझन संपण्याच्या आत ही मँगो मस्तानी एकदा नक्की ट्राय करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला मात्र नक्की लाईक करा आणि चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.